अ, काय सांगाल मॅडम, अ, मध्यरात्री सुमारास आपल्या या भागामध्ये वाद झालेला आहे, कशामुळे आणि काय कारण?
परवाच्या दिवशी रात्री दीड ते दोनच्या दरम्यान कुंवारफल्ली राजा बाजारच्या तिकडच्या भागामध्ये त्यांच्या एकाच गल्लीतले होते, परंतु दुसरा मुलगा इकडचे का येऊन बसला या कारणावरून त्यांनी विचारण्या विचारण्यामध्ये त्यांच्यात वाद झाला होता. परंतु आमची बीट मार्शल तिथे पोहोचली, तक्रार द्यायला चला म्हटलं तर ते सोबत आले नाही, आम्ही येतोय वडिलांसोबत वगैरे सांगून, परंतु रात्रभरही आले नाही आणि दुसऱ्या दिवशी बोलवलं तर आले नाही. त्यांनी तक्रार दिली नाही, वैद्यकीय याच्यातही आमच्याकडे कुठल्या याच्यासाठी आले नाही. म्हणून मग आम्ही C C T V footage वगैरे सर्व बघून खात्री करून काल आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. आर्म्स ॲक्ट खाली केलेला आहे, तो आरोपी अटक करून प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. दुसरा राईटचा गुन्हा आम्ही आमचे पोलीस कर्मचाऱ्याची फिर्याद घेऊन दाखल केला आणि आज आरोपी ताब्यात घेतलेले आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घेत आहोत.
गुन्हे कशा पद्धतीने दाखल केले?
गुन्हा दुसरा राईटचा होता, गर्दी मारामारीचा, आणि पहिला आर्म्स ॲक्टचा होता, तलवारचा, तलवारीसह मिळून आल्यामुळे असे दोन गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत.
या अगोदर काही त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत?
हो, काहींवरती आहे, त्याचे रेकॉर्ड काढतोय आणि तशी प्रतिबंधक कारवाई करून घेतोय. आता सर्व समाजाला आणि सगळ्यांनाच आम्ही सांग सांगू इच्छितो की सण आला आहे गणपतीचा, त्यामुळे सगळेच रस्त्यावर असतात. आई वडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवावे, पाल्यांना सांभाळून ठेवावं आणि मुलांनी बाहेर फिरताना कुठलेही भांडण होणार नाही, वाद होणार नाही याकडे लक्ष द्यावं. काही घटना असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. पोलीस बंदोबस्त सणामुळे प्रत्येक ठिकाणी डिप्लॉय केलेला आहे किंवा आमचा संपर्क क्रमांक सगळ्याकडे आहे किंवा एकशे बाराला फोन करून माहिती द्यावी काही घटना असेल तर, पण आपसात भांडणं करून मोठं स्वरूप देऊ नये असं मी सर्व समाजाला आवाहन करते.